सुद्धा करू शकत नाही. त्याचा आम्ही उल्लेख केला आमच्या प्रेस नोटमध्ये. मग त्या ठिकाणी जर आपल्याला काही चौकशी करायची असेल, मुद्दा लिगल पॉईंट म्हणजे महापालिकेचा जो कायदा आहे, महाराष्ट्र प्रादेशिक महापालिका अधिनियम, की डेव्हलपमेंटसाठी, पब्लिक हेल्थसाठी आणि एज्युकेशनसाठी, विशेषतः प्रायमरी एज्युकेशनसाठी महानगरपालिकेचा फंड वापरता येईल, महापालिकेचा फंड वापरायला परवानगी नाही. असं असताना कायदा धाब्यावर बसून बहुमताच्या जोरावर जर कोणी हज हाऊसचा ठराव पास करत असेल, घेणार नसतील तर आम्ही त्यांच्याशी संघर्ष करायला तयार आहोत. सगळे पुणेकर एकवटतील आणि मग जो व्हायचा आहे तो गोष्टी होईल. कारण याच्या आधी 2 वेळेला हज हाऊस बांधण्याचा पुण्यात प्रयत्न झाला, परंतु त्यांना कोणतीही सफलता मिळू शकत नाही. पण जनता जर पेटली आणि जनता जागृत झाली तर राज्यकर्त्यांचं काही चालू शकत नाही. तर त्या दृष्टिकोनातून याच्याकरता व्यापक जनजागृती करण्यात येईल. ते शिरीष मोहिते ते सुद्धा या ठिकाणी येणार होते, त्यांचा त्याचा फोन आला होता. ते म्हणले की सगळ्या मंडई परिसरातल्या गणेशोत्सव मंडळांची जबाबदारी मी घेतो. प्रकारे या हज हाऊसचा विरोध पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघटित झालेला आहे. तर आमची विनंती आहे महानगरपालिकेतल्या राज्यकर्त्यांना की तुम्ही महापालिका हा निर्णय घेणार असेल तर आम्ही सुद्धा संघर्षाची भूमिका आणि संघर्षाचा पवित्रा घेणार आहोत, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो होतो.
तर असं आहे, तुकोबाराय हेही आमच्या संप्रदायाचे. तुकोबाराय असं म्हणतात.
पुण्याची सुरक्षा हा टॉप प्रायोरिटीचा विषय आहे. पुण्यामध्ये 3 वेळेला बॉम्बस्फोट झालेले आहेत आणि कोंढव्यामध्ये अतिरेक्यांचा स्लीपर सेल आहे ही गोष्ट सर्वश्रुत आहे. पुण्यामध्ये ज्या दंगली होतात, पुण्यामध्ये जे बॉम्बस्फोट होतात त्याचे धागेदोरे कोंढव्यापर्यंत पोहोचतात, ही वस्तुस्थिती आहे. कोंढव्यात जर हज हाऊस झालं तर अतिरेक्यांना एक आश्रयस्थान मिळेल आणि त्यामुळं पुण्याची सुरक्षा धोक्यात येईल. त्यामुळं पुण्यातल्या सर्व हिंदू संघटनांनी आज एकत्र येऊन हज हाऊसला विरोध केलेला आहे. महापालिकेमध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी हज हाऊसची योजना गुंडाळून टाकावी अशी आमची त्यांना विनंती आहे. जर हज हाऊसची योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालवले तर पुण्यातल्या सगळ्या हिंदू संघटना एकवटतील, सगळ्या पुणेकरांच्या सुरक्षेसाठी त्या सज्ज राहतील आणि त्यातून पुढचं आंदोलन उभं राहील. महापालिकेचा निधी जो आहे तो पब्लिक फंड आहे. पब्लिक फंडचं पावित्र्य असतं. राजकारणाच्या सोयीसाठी हा पब्लिक फंड वापरणं बरोबर नाही. महापालिकेचा निधी विकास कामांसाठी, सार्वजनिक आरोग्यासाठी, शिक्षणासाठी वापरण्यास परवानगी आहे कायद्याची, परंतु महापालिकेचा निधी जर कोणी एखाद्या विशिष्ट घटकाच्या खुश करण्यासाठी वापरत असेल तर त्याला परवानगी नाही. कोणत्याही धार्मिक स्वरूपाच्या वास्तू बांधण्यासाठी महानगरपालिकेचा निधी वापरण्यास परवानगी नाही. याचा राज्यकर्त्यांना महापालिकेतल्या सोयीस्कर विसर पडलेला आहे. त्यामुळे त्यांना आम्ही आठवण करून देतो की महाराष्ट्र महापालिका अधिनियमाप्रमाणे जो महापालिकेचा निधी आहे तो हज हाऊससाठी तुम्हाला वापरता येणार नाही आणि त्यासाठी वेळ प्रसंगी.